शिर्डी शहरामध्ये नुकताच मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा उत्सव पार पडला असून यामध्ये मानाची दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांची प्रचंड झुंबड पाहायला मिळाली. शिर्डी शहरामध्ये सध्या भावी नगराध्यक्ष म्हणून चर्चेत असलेले दत्ता कोते उर्फ छोटे बापू यांच्याकडून 1,51,000 रुपयांचे मानाचे बक्षीस ठेवून यावेळी मानाची दहीहंडी फोडण्यात आली. सन्मित्र मित्र मंडळ शिर्डी, क्रांती संघटना शिर्डी, स्वराज्य सेना शिर्डी, शंभूराजे प्रतिष्ठान शिर्डी आणि राजवाडा प्रतिष्ठान शिर्डी या सर्वच मंडळांनी ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र ही मानाची दहीहंडी फोडण्याचा मान शंभूराजे प्रतिष्ठाननं पटकावलाय. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं शिर्डी शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. शहरामध्ये ढोलताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि गोविंदांच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. विविध मंडळांनी थरारक दहीहंडीचे आयोजन करत गोविंदा पथकांनी ठिकठिकाणी असलेल्या हंड्या फोडत बक्षिसाबरोबरच या उत्सवाचाही आनंद लुटला. यामध्ये मानाची दहीहंडी सर्वांचंच विशेष आकर्षण ठरली असून उंचीवर बांधलेल्या या दहीहंडीला फोडण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. विशेष म्हणजे या मानाच्या दहीहंडीसाठी छोटे बापू दत्ता कोते यांनी 1,51,000 रुपयांचं मोठं बक्षीस जाहीर करून गोविंदांचा उत्साह द्विगुणित केला. या उत्सवासाठी हजारो नागरिकांनी उत्सवस्थळी हजेरी लावून जल्लोष अनुभवला. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध सामाजिक धार्मिक मंडळांनी तसेच स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेतला. मात्र यामध्ये छोटे बापू उर्फ दत्ता कोते यांचीच जोरदार चर्चा दिसून आली. तसेच शिर्डीकरांनी दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं छोटे बापू उर्फ दत्ता कोते यांचा जलवा अनुभवलाय. येसनान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.